Kala Darpan News.
Hupari येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हुपरी यांच्या वतीने दुर्गामाता दौड कार्यक्रमाचं आयोजन 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025, वेळ पहाटे 5:15 वाजता, आरतीची वेळ पहाटे 6 वाजता अंबाबाई मंदिर हुपरी येथे होणार आहे. या 10 दिवसाच्या काळामध्ये शहराच्या वेगवेगळ्या भागातून ही दौड जाणार आहे. यावेळी श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा माता की जयचा अखंड गजर करीत चंदेरी नगरी हुपरी येथे पहाटे श्री दुर्गा माता दौड काढण्यात येते. त्यामुळे हुपरी चैतन्याचं वातावरण निर्माण होते. हजारो युवक आणि महिला यामध्ये सहभाग घेतात. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हुपरी यांच्या वतीने 23 वर्षापासून या दौडचं आयोजन होत आहे. ज्या मार्गावर दौड असते त्या भागातील नागरिक रस्त्यावर दुतर्फा रांगोळी काढून दौडचे स्वागत करतात. त्यामुळे भागाभागात एकीचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होते. हातात भगवा ध्वज, स्फूर्तिगीते गात दौड काढण्यात येते. श्री अंबाबाई मंदिरात पूजा अर्चा केली जाते. त्यामुळे पहाटेच्या वेळी पवित्र वातावरण निर्माण होते. या दौडमध्ये महिलांची संख्या लक्षणीय असते. दौडचं नियोजन माजी उपसरपंच आणि शिवसेना तालुका प्रमुख अजितराव सुतार, रावसाहेब ढेंगे, किरण भिवटे, रवी कोळेकर, प्रकाश लोखंडे, प्रवीण वाशीकर, संदीप सिद्धनुर्ले आदींसह युवक करतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.